काही जे
काय नाव आहे रे तू?
शंकर धनजी मोरे.
हा, थोडं. ले, ठेव आणि. ठेव, ठेव.
नंदुरबार जिल्ह्यामध्ये आपल्याकडे एकूण 12,50,741 युनिट संख्या आहे अंत्योदय आणि प्राधान्य कार्ड ची. त्यापैकी 8,80,312 सदस्यांची ई-केवायसी पूर्ण झालेली आहे. त्याचे टक्केवारीचं प्रमाण हे 70.38% आहे. तथापि ई-केवायसी ही पूर्ण न होण्याची दोन प्रमुख कारणे नंदुरबार जिल्ह्यामध्ये दिसून येतात. एक तर त्यांचे जे युनिट जे धारक आहेत, लहान मुलं किंवा वृद्ध व्यक्ती, त्यांची जे अंगठ्याची ठसे, थंब इम्प्रेशन, ते मॅच होत नाहीत. आणि दुसरं प्रमुख कारण म्हणजे काही ठिकाणी नेटवर्क इश्यूज आहेत. यामुळे आपले जिल्ह्याचे प्रमाण हे कमी आहे. तथापि याच्यावर मात करण्यासाठी आम्ही प्रत्येक रेशन दुकानदारांना एक एक्सेल शीट प्रोव्हाइड केलेली आहे. त्यांच्याकडील अंत्योदय आणि प्राधान्य युनिटमधील जे कार्डधारक आहे, त्यांच्या ज्या काय अडचणी आहे त्या त्यांनी मार्क करून आमच्याकडे द्यायचं आहे. या संदर्भात आम्ही जे कमीत कमी, जिथं कमी प्रमाण आहे ई-केवायसी कार्डधारकांचं, त्या संदर्भात आम्ही 10 किंवा 15 गावं मिळून कॅम्पचं सुद्धा एक आयोजन केलेलं आहे. अशा रीतीने आमचा असा मानस आहे की 20 जुलैपर्यंत आम्ही ते प्रमाण हे मॅक्सिमम वाढवण्याचा प्रयत्न करणार आहे.